बाहेर जगात खूप कोरडी, बाजारू, जीवघेणी स्पर्धा सुरू आहे. त्याला कुठलंही क्षेत्र अपवाद नाही. अशा वेळी स्वामीजींसारख्या व्यक्तिमत्वाचाच आपल्याला आधार वाटतो आणि ते अशीच व्यक्तिमत्व आपल्याला या सगळ्या भवसागरातून बाहेर काढत असतात आणि त्यामुळेच आपण खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करू शकतो. जनतेची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाल्यानंतर आपण जास्तीत जास्त आपण मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देऊ शकतो, मी राज्याला काय देऊ शकतो, मी या देशाला काय देऊ शकतो, ही भावना आपण मनामध्ये ठेवली पाहिजे. आणि ही प्रेरणा स्वामीजींना भेटल्यानंतर आपोआप आपल्याला मिळते.